नमस्कार मित्रांनो, मी सूर्य डोंगरे, Me Malvani Manus आहे. kokan प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं मित्रांनो सकाळचं स्वागत आहे. तर सकाळी तीन वाफे झाले चिखल करून, एक चेतनने केला, मी दोन केले. तर आता नाश्ता करण्यासाठी मी घरी आलो. तर आता आपण पुन्हा वाफ्यामध्ये जाणार आहोत. पहिलं म्हणजे उकळ घातली जाते, त्यानंतर दूध घातले जाते, त्यानंतर चिखल केला जातो. अशा तीन प्रकारे वाफ्याचा चिखल केला जातो, त्यानंतरच ही लावणी केली जाते. लावणी कशा प्रकारे केली जाते हे तुम्हाला ह्या व्हिडिओतून नक्की बघायला मिळेल. आणि आता आमच्या वाफ्यामध्ये बघा, सगळ्यांकडे शेती चालली आहे, सगळ्यांचा ट्रॅक्टरकडे आवाज येतो आहे. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फक्त लावणी बघायला मिळेल आणि मजा येते खूप. पावसामध्ये भिजून शेती करायचा एक वेगळा आनंद असतो. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे आमच्या शेतीमध्ये. तर मित्रांनो हे वाफं लावून झालो आहे बघा, यासाठी हे दोन काल लावलेले होते खालचे, आणि त्याच्या खालचे आपल्या वाफे लावचे आहेत, म्हणजे लावणी करतात ला. तर मित्रांनो हे बघा, ह्यो चिखल करून झालेलो हा वाफो. तुमका सर्कल दिसता म्हणजे गोल दिसता तो, तो सकाळी एक चिखल झालो. हा उकळ, दूध आणि चिखल, तीन प्रकारे चिखल केला तो. इकडे चिखल करून झालेलो. त्या दोन वाफ्याचा चिखल करूच आपण त्या ट्रॅक्टरने गेलेलो. तर इकडे हे बघा लावणी चालू झालेली आहे. आणि लावणी कशी लावतात एक जास्त चिखल आहे. तर मित्रांनो इकडे ही लावणी चालू झालेली आहे,
आपली
हे आहे. आणि हे उज हो उज्ज्वला मॅडम, हो उज्ज्वला मॅडम, हे उज्ज्वला मॅडम
काय बोला, काय म्हणता?
आरोग्य केंद्र डॉक्टर आहेत.
हो हो, आरोग्य केंद्र
<laughs> आहे किती किती काढे लावायचे?
डॉक्टर आहे, डॉक्टर आहे.
चार चार. आपला आता भातात अस्मिता आणि चार चार काड्याने आपल्या असं लावायचं आहे बघा. किती अंतर लांब, पातळ पातळ ना, फक्त खाली चिखल झालेला, फक्त ती रोपं आहेत ती फक्त लावायची आहेत. तर आपल्या हे बघा चार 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 गाड्या घ्यायच्या आणि डायरेक्ट अशा रुपवायच्या आतमध्ये क्रॉस है ना, अशा क्रॉसमध्ये रुपवायच्या आत.
आणि वाफ्यामध्ये सिक्स्टी फाय ते माणसं बाबा वडणकर. हो रुपशा पुन्हा वडून आम्ही काढू जाणार बाबा नो.
हे असे हे ड्रेस घातल्याना एक जपानी, ती हिच्या नावाची बायको तर असा गोल जपानी सारखा दिसता, एका अमेरिकेसारख्या वाटतं पॅन्ट शर्ट <laughs> असे करतो.
कबड्डी कबड्डी हा चला तकडे जा वाप्यात जाऊचा, ह्या वाफ्यात ना चला. तर मित्रांनो माझ्या मागे बाबा वडणकर
हम्म.
आणि कबड्डी खेळा, हा कबड्डी पडतो ते. तर आता दोन वाफ्यांचा चिखल झालो, तिसऱ्या वाफ्याचा चिखल कसं करतात तो मी तुम्हाला दाखवतोय. दाखवतोय म्हणजे पहिली उकळ घातलेली आहे, त्याच्यानंतर दूध घालणार आणि त्याच्यानंतर चिखल, म्हणजे तीन वेळा धरूच लागतं. तसा बघला असतं नांगरान चार वेळा पहिले घालीत ना, तास वगैरे नाही, उकळ तास दूध आणि चिखल.
हम्म. हो, उकळ दूध तास आणि चिखल.
हो
आता काय आता उकळ दूध.
तर मित्रांनो ह्या ट्रॅक्टरनं आपल्या अशी उभी उकळ घातलेली आहे, आता दूध आपल्या अशी उभी घालूची हा.
हम्म. हम्म.
आणि तेवढ्यातच पाऊस इजलेलो हा, त्याच्यामुळे आता काय कॅन्सल.
हम्म.
आता उभी धरून नंतर आडवी धरूची हा चिखलात. अशी रशी बांधायची, पटांग खाली दाबायचा आणि अशी.
तर फायनली मित्रांनो आता दूड करून झाली हा. ह्याच्यानंतर एकदा फिरवणार उभा म्हणजे चिखल होईल आणि नंतर ह्या वाफ्यात जाणार. आता पाऊस भरला आहे तर सगळीकडे आपल्या आपल्या शेतामध्ये लावणी करतात. आणि इकडे आता वरती बघायला गेलं तर पाऊस आहे. तर फायनली मित्रांनो ट्रॅक्टर धरून हात असे म्हणजे वाकतच नाही, दुखायला लागले, कारण तो व्हायब्रेट जास्त होतो त्याच्या कारणाने. तर पाऊस आला त्याच्या कारणाने मी आता कॅमेरा ह्या घरामध्ये ठेवणार आहे. खूप दमायला झालं.
नमस्कार. तर अ, इकडे कामं चालू आहे शेतीची आणि माझा काका इकडे चिखल करतोय. सो लुक ॲट दिस, खूप छान कामं चाललेली आहे तिकडे. आणि इथे आमच्या घरातली माणसं तरवा लावतायत. हे सुख फक्त तुम्ही कोकणातच पाहू शकता. हे खूप छान इथे असं निसर्गात खूप छान छान असं वातावरण निर्माण झालेलं आहे. पाऊस पण पडण्याची शक्यता आहे वाटतं. खूप छान छान. नमस्कार मित्रांनो, तर आमच्या इथे लोकांनी तरवा काढायला सुरुवात केलेली आहे. तर अ, इथे आमचा काका चिखल करतोय. बघा, जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, निसर्गरम्य वातावरणात चिखल करतोय. आणि इथे आमच्या घरातल्या बायका तरवा लावतात. वेट, हे सुख फक्त कोकणातच असू शकतं. खूप छान असा पाऊस येण्याची शक्यता वाटते. तुम्ही पण चिखल करू केव्हा, kokan आपलंच असा.
तर मित्रांनो चार वाफ्यांचं चिखल करून झालं आणि दुपारचे वाजलेत दोन वाजलेत. तो बाबा पुरं लावणार, घराकडे जाणार, जेवणार. तोपर्यंत आजचा दिवस असंच थांबूया. लावणी बघलाच कशी असतात ती. आणि कडक पाठीमागे ऊन पडला, त्याच्यामुळे लय कंटाळा येतो, पाऊस पडत राहावं. तर शेवटच्या टप्प्यात काम आमचा. हे बघा इकडे लाव, ऐक एका लाईनीत लावणी करतात.
तुम्ही का
गो बेबी,
दोघा दोघं
फोटो काढ्या.
त्याच्या भावानी बघितलं का?
व्हायला व्हायला. तर मित्रांनो इकडे लावणी चालू आणि आमच्या नदीत पाणी इला भरपूर. हे बघा इकडे पूर्ण नदी हा. समोर शिंगोबाचा डोंगर आहे हा, समोर उंच दिसता तो. तिकडे चव्हाणांची आता म्हणजे चिखल करतात, म्हणजे तरु लावतले. आणि आमचं ह्यो वापर लावून पूर्ण झालो की आम्ही जेवक घरी.